नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता वल्लरी तिच्याकडे जी काही पेटी असते ती चावी लावून उघडते आणि त्याच वेळेला त्या पेटीमध्ये आता तिला वेगवेगळ्या वस्तू ज्या तिने ठेवलेल्या असतात त्या आता काढायच्या असतात. आता त्यामध्ये जे काही तिने फोटोज ठेवलेले असतात ते फोटोज ती आता बाहेर काढत असते आणि अर्णवचे लहानपणीचे त्याच्या आईवडिलांसोबतचे फोटो, त्याचप्रमाणे ईश्वरीची आई सुप्रिया तिचे जे काही अर्णवच्या वडिलांसोबतचे तिने फोटो घेतले होते ते सगळे फोटो त्यामध्ये असतात आणि तिला ती सगळी स्टोरी पुन्हा आठवते आणि मग ती विचार करते की हे फोटो हे सगळे फोटो माझ्या कामाचे आहेत आणि एक एक फोटो ती बाजूला करते. तर त्यामध्ये तिचे म्हणजेच सुप्रियाचे आणि अर्णवच्या बाबांचे फोटोज असतात आणि ते फोटोज बघत असताना तिला खरंच खूप खरं बरं वाटत असतं, कारण मोठा पुरावा तिच्याकडे असतो. ती विचार करते की बरं झालं त्यावेळेला मी फोटोग्राफरकडून हे फोटो काढून घेतले आणि त्याचबरोबर यांच्या कॉपीजही काढून घेतल्या, त्यामुळे हे फोटो जे आहेत ते सगळे खरे आहेत हे अर्णवला विश्वास बसेल. आणि एक गोष्ट आणखी नक्की की हे सगळं घडत असताना या फोटोजवरती अर्णवचा नक्की विश्वास बसेल. काही वर्षांपूर्वी जे मी घडवून आणलं होतं ते सत्य आता कशा प्रकारे अर्णवसमोर आणायचे त्यासाठी हा पुरावा हा माझ्यासाठी खरंच खूप महत्त्वाचा ठरणार आहे आणि मग मी हे सगळं करणार आहे आणि या सगळ्या गोष्टी आता एक एक करून मला अर्णवसमोर आणायच्याच आहेत. काही झालं तरीही हे फोटो मी अर्णवसमोर आणणार आणि ईश्वरी तुझं स्वप्न मी कधीही पूर्ण होऊ देणार नाही. अर्णवच्या समोर एकदा की हे फोटो आले ना की अर्णव बघ तुझी काय अवस्था करतो. तुझं या घराची मालकीण होण्याचे स्वप्न हे एका दिवसात भंगवणार आहे. नाही, या घराची मालकीण होऊ देणार नाही मी तुला. अर्णव स्वतःच्या हाताने धक्के मारून तुला घराबाहेर काढतो की नाही तेच बघ तू, असा आता वल्लरी विचार करत असते आणि लवकरच सत्य कसं बाहेर काढायचं याचा विचार सुरू असतो. तर अर्णव आणि ईश्वरी हे पोहोचलेले असतात. ईश्वरी मात्र अजूनही विचारांमध्येच दंगलेली असते. अर्णव ईश्वरीकडे बघतो आणि तिला म्हणतो की मिस इंदौर, आपण पोचलोय आपल्या घरी. तरीही ईश्वरीचं मात्र लक्ष नसतं. अर्णवच्या लक्षात येतं की ईश्वरी कुठेतरी हरवलेली आहे. तो म्हणतो मिस इंदौर. तेव्हा ईश्वरी बघते आणि म्हणते की हो सर. तेव्हा अर्णव म्हणतो मिस इंदौर तुझं लक्ष नाहीये का? तेव्हा ईश्वरी आता त्याच गोष्टींकडे विचाराने बघत असते आणि अर्णव ईश्वरीकडे बघतच म्हणतो की मिस इंदौर काय झालंय, तू विसरतीयस का काही? आपण पोहोचलोय. तेव्हा ईश्वरी म्हणते की हो सर, मला समजतंय. तेव्हा अर्णवला ती म्हणते की हो सर, आज मला मला काहीच कळत नाहीये, म्हणजे सगळं ना शांत झाल्यासारखं वाटतंय.
सगळं अगदी स्तब्ध झाल्यासारखं. तेव्हा तो म्हणतो मिस इंदोर what? तेव्हा तो म्हणतो की I know I know, म्हणजे आज बाबांची तब्येत इतकी पटकन बरी झाली, म्हणजे बाबांनी मुवमेंट केली हाताची, त्यामुळे बोलतेस ना तू, म्हणजे हे सगळं केल्यामुळे तू खूप हॅप्पी आहेस ना, माहिती आहे मला मिस इंदोर. तेव्हा ईश्वरी म्हणते की हो सर, ते तर आहेच रिझन, परंतु आणखीन वेगळं वाटतंय मला, म्हणजे ना काहीतरी वेगळं वाटतंय, काय बोलणार तुम्हाला, असं ना सगळं शांत झाल्यासारखं वाटतंय. तेव्हा तो म्हणतो की मिस इंदोर तू डिस्टर्ब आहेस का कुठून, म्हणजे काही डोक्यात वेगळ्या गोष्टी सुरू आहेत का? तेव्हा ईश्वरी म्हणते की हो सर, म्हणजे वेगळ्या गोष्टी तर सुरू आहेत, पण डिस्टर्ब नाही आहे मी, म्हणजे ना आत्ता सगळं गुंता क्लिअर झाल्यासारखं वाटतंय मला. तेव्हा आता लगेचच ईश्वरी म्हणते की पण अर्णव सर. तेव्हा तो म्हणतो मिस इंदोर काहीतरी झालंय हे नक्की, कारण की तू जेव्हापासून घरातून निघाली होतीस तुझ्या तेव्हापासून तू अगदी गप्प गप्प होतीस, नाहीतर एरवी तू आपल्या गाडीमध्ये असताना मला रेडिओची गरज लागत नसते, तू प्रत्येक वेळेला बडबड बडबड करत असते, परंतु आज आज मात्र तू पूर्णपणे पूर्ण प्रवासात गप्पच होतीस, काहीतरी आहे हे नक्की. ईश्वरी म्हणते की हो, आता मी तुमच्यासोबत बोलत नसले तरीही मनातल्या मनात मी स्वतःशी खूप बोलत होते. तेव्हा अर्णव म्हणतो मिस इंदोर what? तेव्हा मग ती म्हणते की हो अर्णव सर, मी ना म्हणजे मनातल्या मनात ना खूप जास्त गप्पा मारत होते, मी बोलत होते, मग तुम्ही पण बोलत होतात, आपण दोघं एकमेकांशी खूप गप्पा मारत होतो. तेव्हा मग अर्णव म्हणतो की मिस इंदोर तू गप्पा मारत असशील, परंतु तुझी गप्पा मारण्याची आणि तुझे डेसिबल लेवल मी काही मॅच करू शकणार नाही, म्हणजे तू जे काही बोलतेस ना तेवढं मला मात्र कधीच बोलता येणार नाही हा मिस इंदोर, असं तो तिला बोलतो. ईश्वरी म्हणते की नाही सर, बोलत होते, तुम्ही पण माझ्यासोबत बोलत होते, म्हणजे काय बोलावं हे आता तुम्हाला कसं सांगणार मी. तेव्हा मग अर्णव ईश्वरीकडे बघतो आणि तिला म्हणतो की मिस इंदोर नक्कीच काहीतरी गडबड आहे, म्हणजे असं मला का वाटतंय की तू आज काहीतरी वेगळं वागते. तेव्हा ईश्वरी म्हणते की हो अर्णव सर बरोबर आहे, सगळी सेटिंग बदलली, मलाही कळत नाहीये की नेमकं काय आतमध्ये चालू आहे. तेव्हा अर्णव म्हणतो की मिस इंदोर तिचं लक्ष नसतं. अर्णवला कळतं की ईश्वरीचं काहीतरी वेगळं सुरू आहे, म्हणून अर्णव आता गाडीतून उतरतो आणि उतरून तो आता ईश्वरीच्या जवळ तिचा दरवाजा उघडण्यासाठी म्हणून येतो. ईश्वरी तरीही त्याच्याचकडे बघत असतो. तो म्हणतो की मिस इंदोर चल, आणि मग तिचं सीट बेल्ट तो काढायला लावतो आणि तिला बाहेर घेतो. तरीही ईश्वरीचं लक्ष मात्र अर्णवकडेच असतं, ती कशातही दुसरीकडे तिचं लक्ष नसतं, ती फक्त त्याच्याकडेच आता बघत राहिलेली असते. अर्णव हा ईश्वरीला बघतो आणि म्हणतो की मिस इंदोर आज अशी अजिबच का वागत आहे. त्यावेळेला आता ईश्वरीचं लक्ष मात्र पूर्णपणे अर्णवकडेच असतं आणि ईश्वरी पुढे चालायला जाणार तेवढ्यातच तिचा तोल जातो आणि ती मागच्या मागे पडणार तेवढ्यातच अर्णव हा असतो आणि तो तिला सावरायला जातो आणि ईश्वरी आता पटकन त्याच्या जवळ म्हणजे त्याच्याच अगदी मिठीत आल्यासारखी होते. ईश्वरीने त्याच्या दोन्ही म्हणजेच हाताच्या खालून म्हणजे जवळ त्याला धरलेलं असतं आणि दोघंही एकमेकांजवळ अगदी असतात. ईश्वरीचा पदर हा गाडीमध्ये अडक गाडीच्या काचेमध्ये अडकलेला असतो आणि त्याचमुळे आता दोघंही एकमेकांकडे अडकून बघितल्यासारखे बघत असतात आणि ईश्वरी अर्णव हे दोघंही एकमेकांमध्ये खरंच खूप गुंतून गेलेले असतात. ईश्वरी मनातच विचार करते की हा क्षण कधी संपूच नये असं मला वाटतं. कितीही काही झालं तरीही अर्णव सरांसोबतचं जे काही माझं कनेक्शन आहे ना ते कधीच नाही तुटणार आहे, ईश्वरी मनातच बोलत असते. तेव्हा मग तो अर्णव हा म्हणतो की मिस इंदोर, मी तुला धरलेलं नाही आहे, म्हणजे मी तुला धरलंय खरं, पण नक्की काय झालंय ते बघ, म्हणजे तू पडणार होतीस ते माझ्यामुळे नाही, गाडीच्या म्हणजेच कारच्या दरवाजामध्ये तुझा पदर अडकला आहे ना म्हणून तू पडणार होतीस. तेव्हा मग आता अर्णव म्हणतो की मिस इंदोर, तू मला सोडलं तर मग मी कारमधून पदर तुझा काढू शकेन. तेव्हा आता ईश्वरी पटकन भानावर येते आणि ती पटकन अगदी ऑकवर्ड झाल्यासारखं अर्णवचा खांद्यावरचा हात सोडून देते आणि पटकन बाजूला होते आणि गालातल्या गालात लाजत देखील असते. तेव्हा आता हे सगळं पाहून अर्णवलाही खूप हसायला येत असतं आणि मग अर्णव तिचा पदर सोडवतो आणि म्हणतो की चल मिस इंदोर, आणि तो पुढे पुढे चालत चाललेला असतो. आता हे सगळं पाहत असताना ईश्वरी मात्र खूपच वेडी झालेली असते. ती विचार करते की अर्णव सर, तुमच्या गाडी गाडीलाही आपण दोघांनी असं जवळजवळ असलेलंच हवं आहे. अर्णव आता घरी येतो आणि रूममध्ये आल्यानंतर म्हणजेच सगळ्यांसमोर तो हॉलमध्ये बसतो आणि गप्पा मारत असतो. म्हणजे आज जे काही घडलंय ते अगदी आनंदाने तो अंजलीला सांगत असतो. तेव्हा ईश्वरी तिथून येते आणि तिच्या मनामध्ये अगदी एखादी फुलपाखरू कसे उडतं तसंच तिचं मन अगदी झालेलं असतं. प्रेमात ती अर्णवच्या पूर्णपणे पागल झालेली असते. आता ती अर्णवच्या मागेच येऊन उभी असते आणि तेवढ्यातच ईश्वरी ही स्वप्नात रंगून गेल्यामुळे तिच्या बाजूनेच तिच्या मनातली ईश्वरी म्हणजेच जो ईश्वरीचा भास असतो तो ती दुसरी ईश्वरी ही अर्णवच्या बाजूने येते आणि समोरच अर्णवकडे टेबलवर बसते आणि टेबलवर बसून ती आता अर्णवकडे बघतच राहिलेली असते. आणि हे सगळं म्हणजेच जी ईश्वरी असते ते बघत असते आणि तिला दिसतं की समोर अर्णव आहे आणि अर्णवच्या समोर जा जाऊन ती त्याच्याकडे एकटक बघते आणि ती अजिबातच कशालाही घाबरत नाहीये. तेव्हा अर्णव जे काही बोलतो त्याचं लक्ष अजिबातच कशात नसतं. म्हणून आता ईश्वरी ही अर्णवला म्हणते की अर्णव सर, अर्णव सर असा ती त्याला आवाज देत असते. त्याच वेळेला आता त्याला ती आवाज देत असताना अर्णव तिच्याकडे बघतच राहिलेला असतो आणि मग त्यावेळेला ईश्वरी अर्णव एकमेकांकडे बघत असतात. ईश्वरी आता अर्णवला बोलते की सर ऐका ना. तेव्हा अर्णव तिच्याकडे बघतो आणि मग ती म्हणते की I love you sir. आता अर्णव हा तिच्याकडे पटकन बघतो आणि तोही पटकन ईश्वरीला I love you असा रिप्लाय देतो आणि त्यामुळे ती खूपच खुश होते. आता फायनली अर्णवनेही आपल्या प्रेमाचे कबुली दिल्याने तिला खूप आनंद होतो. परंतु क्षणार्धातच ईश्वरीच्या लक्षात येतं की समोर जी बसली होती अर्णवच्या ती दुसरी ईश्वरी म्हणजेच ईश्वरीचा असलेला भास होता.
आणि तिने अर्णवला प्रपोज केलंय आणि हे सगळं भास होतं हे तिच्या लक्षात येतं. आणि मग त्याच वेळेला मामा, आकाश आणि अंजली यांच्या गप्पा सुरू असतात, परंतु ईश्वरी तिथे काही थांबत नाही. ती मात्र अर्णवच्या प्रेमात फुल टू वेडी झालेली असते. ती आता रूममध्ये येते आणि रूममध्ये आल्यानंतर पण म्हणते की हे माझं काय सुरू आहे, म्हणजे मला खरंच कळत नाही. ती रूममध्ये येते आणि दरवाजा बंद करून पुढे पुन्हा तिच्या कपाटाच्या इथे उभी राहून गालातल्या गालात हसत लाजत असते. आता फ्रेश होण्यासाठी ती कपाटातले कपडे घेत असते. त्याच वेळेला तिच्यासमोरच ते शर्ट येतं, जे शर्ट अर्णवने ईश्वरीला लग्नाच्या पहिल्याच रात्री दिलेलं असतं. ईश्वरीचे कपडे भिजले असल्यामुळे ईश्वरीच्या ईश्वरीला ते शर्ट दिलेलं असतं आणि ते सगळं आता तिला आठवतं. आणि अर्णवचं जे शर्ट असतं ते शर्ट आता ईश्वरी ही हातामध्ये घेते आणि हातामध्ये घेऊन ती आता ते शर्ट म्हणजेच जणू अर्णवच त्यात आहे अशा प्रकारे ते शर्ट घेऊन आता ती तिथे रूममध्ये तिच्याच फिरत असते आणि ते पाहून आता तिला खूपच आनंद होत असतो. माझे अर्णव सर यात आहेत असं तिला भास होत असतो आणि ती त्या शर्टलाच घेऊन आता कपल डान्स करू लागलेली असते आणि तिला आता अर्णवसोबतच्या सगळ्या जुन्या आठवणी आठवत असतात. कशा प्रकारे ऑफिसमध्ये असताना अर्णवने ईश्वरीला स्वतःचा ब्लेझर काढून दिलेला होता. त्याचप्रकारे आणखी काही गोष्टी म्हणजे अर्णव त्यावेळेला तिच्याशी रागाने वागायचा, पण ईश्वरीला त्याने प्रत्येक वेळेला सावरून घेतलेलं होतं हे तिला आता आठवतं आणि त्याच्यामुळेच ती अगदी लाजत असते. म्हणजे तिच्या आनंदाला काही सीमा राहिलेली नसते. ती खूप खुश असते. ती अर्णवला आता खरंच अर्णव सर मी तुम्हाला आज खूप मिस करते, तुम्ही समोर असूनही. आणि ती आता फायनली ते अर्णवचं शर्ट असतं त्याला मिठी मारते आणि अर्णवला मिठी मारल्यासारखं फिलिंग तिला येत असतं. तर इथे अर्णव हा काम करत असताना त्यालाही ईश्वरीचीच आठवण येत असते. घरी असताना ईश्वरी कशी वागत होती, अर्णवला पदराने वारा घालणं किंवा त्याच्यासमोर अगदी डान्स करून येणं, नंतर मग तिथे अर्णवला सजावटीसाठी मदत करणं, त्याचा हातात घट्ट हात धरणं आणि पाणी भरत असताना सगळ्या बायकांपासून अर्णवला जेलस होऊन लांब घेऊन येणं, हे सगळं सगळं त्याला आठवत आठवतं आणि तोही गालातच आता हसत असतो, ईश्वरीच्या आठवणीत असतो. तेव्हा मामा येतो आणि म्हणतो की हे बघ अर्णव, ही फाईल आहे, ही फाईल धर. तेव्हा आता मामा म्हणतो अर्णव आजचा कार्यक्रम एकदम मस्त झाला ना? तेव्हा लगेच अर्णव म्हणतो की हो खरंच मिस इंदोर पण खूप खुश होती. तेव्हा मग लगेच मामा म्हणतो की हो म्हणजे मला हे म्हणायला हरकत नाही अर्णव, तू ना एक चांगला मुलगा आहेस, पण तू आज एक चांगला जावई आहेस किंवा चांगला नवरा आहेस हे पण तू सिद्ध केलं आहेस. कारण जे काही आज घडलंय त्यामुळे खरंच सगळेजण खूप खुश होते आणि तू ईश्वरीच्या बाबांसाठी जे प्रयत्न करतोयस ना ते खरंच खूप कौतुकास्पद आहे तरी. तेव्हा मग अर्णव म्हणतो की हो मामा, खरं तर मलाही खूप आनंद झाला जे काही आज घडलं त्यावरून. मग लगेचच पुढे मामा म्हणतो की ठीक आहे, म्हणजे तुमचं लग्न ज्या परिस्थितीत झालं ना ती परिस्थिती आता खूप कठीण होती. त्याचबरोबर नंतर तुमच्यामधले जे काही गैरसमज होते ते पण आता दूर झालेत ना. तेव्हाही तुमचं नातं अवघड होतं, पण आता आता तरी तुम्ही दोघांनी एकमेकांचा स्वीकार केला आहे ना, मग तुमचं नातं नेक्स्ट लेवलला जायला काहीच हरकत नाहीये. तेव्हा मामा म्हणतो की कळतंय का? तेव्हा अर्णव म्हणतो की म्हणजे मामा? तेव्हा आता मामा ती हातात फाईल असते ती अगदी खा काखेत घेऊन लहान मुलाला कसं जोजवतो तसं जोजवून दाखवतो आणि म्हणतो की हे बघ असं असं म्हणजे या लेवलला जायला काहीच हरकत नाही. म्हणजे मामाला म्हणायचं असतं की बाळाचा विचार करा. तेव्हा मग अर्णव म्हणतो की नाही मामा, इतक्यात नाही हं, म्हणजे मला माहिती आहे की माझं मिस इंदोरवर खूप प्रेम आहे, परंतु तिच्या मनात नक्कीच काय चाललंय ना मला काही माहीत नाहीये, त्यामुळे या गोष्टींचा जरा नंतरच विचार केला पाहिजे. तेव्हा मामा म्हणतो की अर्णव, अरे आम्हाला तर स्पष्ट दिसून येतं की तुमचं नातं आता खरंच खूप चांगलं आहे. म्हणजे ईश्वरी तीही खूप आता तुझ्याबद्दल चांगलं वागते आणि तुझा विचार करते. तेव्हा मग लगेच मामाला तो म्हणतो की मिस इंदोरचं ना काही सांगता येत नाही, ती व्हेरी ती कॅप्रिशियस आहे, म्हणजे कसं काय ती क्षणात एक असते तर क्षणात दुसरी, तिच्या कुठल्याही गोष्टीचा अंदाजा लावता न येण्यासारखंच असतं. आणि त्यामुळे मला असं वाटतं की या बाबतीत मिस इंदोरचा विचार केला पाहिजे. नक्की तिला काय वाटतं? तेव्हा मग मामा म्हणतो की हे बघ, तुम्ही काहीही म्हणा, परंतु आम्हाला आता लक्षात येत आहे, जसं अंजली म्हणायची ना तसं तुमची जोडी ही अगदी एकमेकांसाठीच बनलेली आहे. अंजली म्हणायची, आता मीही म्हणतो तुम्ही दोघंही made for each other couple आहात, दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे, असं मामा बोलून निघून जातो. त्याच वेळेला आता अर्णवलाही आनंदाचं वाटतं आणि अर्णवला फोन येत असतो म्हणून तो आता फोनवरती बोलत असतो. तेव्हा मामा त्याला म्हणतो की ओके चला अर्णव, गुड नाईट, लवकर जा तू पण, असं म्हणून आता तो तिथून निघून जातो. परंतु इथे आता मामाच्या डोक्यात काही वेगळंच टेन्शन सुरू असतं. त्यानंतर मामा म्हणतो की अर्णव, मी जे काही म्हणालो ते लक्षात घे रे बाबा, म्हणजे लवकरात लवकर त्या गोष्टी सॉर्ट आउट करा. कसं आहे ना, इतके दिवस जर तसंच ठेवलं तर त्या गोष्टी सॉर्ट होणार नाहीत, त्यामुळे लवकर काही ते ईश्वरीशी तू मनातलं बोलून घे. मला माहिती आहे की ती पण काही नकार देणार नाही. तर अर्णवला गालातल्या गालात हसून खूप आनंद होत असतो आणि ईश्वरी आता बेडवर झोपलेली असते, परंतु तरीही तिच्या मनात अर्णवचेच विचार सुरू असतात. ती झोपलेली असताना कशा प्रकारे रूममध्ये म्हणजेच ती आजीसाठी कामाला असायची आणि तिचा एकदा पाय मुरगळला असल्याने अर्णवने कशा प्रकारे पायाला मालिश करून बरं करून दिलं होतं. नंतर लग्न झाल्यानंतर ईश्वरी किती तरी वेळा अर्णवच्या मिठीत पडली होती आणि अर्णवने प्रत्येक वेळेला ईश्वरीला सावरलेलं वाचवलेलं होतं. हे सगळं सगळं आता तिला आठवत असतं. ती विचार करते की नक्की काय आहे हे सगळं.
इशू तू काय करतेस काय? तर अर्णव हा ईश्वरीला सीट बेल्ट लावून देत होता आणि तिला अगदी जवळून हे सगळं करत होता. आणि त्यानंतरचा दिवाळी पार्टीमध्ये असलेला ईश्वरी आणि अर्णव या दोघांचा एकमेकांसोबतचा डान्स हे सगळं सगळं आता तिला आठवत असतं. आणि त्याचप्रमाणे आता ईश्वरीला स्वतःच्या घरून घेऊन आल्यानंतर ईश्वरीला तो कसं जपत होता ते सगळं आठवतं. त्याचप्रमाणे ईश्वरी अर्णव पावसात अडकलेले असताना भाकरी बनवताना ईश्वरीचा हात भाजला होता, तेव्हा अर्णवने ईश्वरीच्या हाताला कशा प्रकारे अलवारपणे फुंकर मारली होती आणि दोघंही पावसात भिजले होते. दोघांनी इतकी लहान मुलासारखी अगदी बेभान मजा केली होती. हे सगळं आता अर्णवचं तिला आठवतं आणि एकही आठवण अगदी डोळ्यासमोरून तिच्या जातच नसते. ती विचार करते की काय झालं हे तुला इशू, तू सारखी उठता बसता फक्त अर्णव सरांचाच विचार करत आहेस. खरंच म्हणजे ना इशू, एक गोष्ट लक्षात येते का तुझ्या, तू फुलटू पागल झाली आहेस, पागल. म्हणजे अर्णव सरांच्या अगदी मनात प्रेमात पडली आहेस तू. आणि ती विचार करते की माझं मन ना अगदी तितलीसारखं करते, म्हणजे बेभान उडावंसं वाटतंय, मध्येच पोटात असं फुलपाखरूसारखं वाटतंय, म्हणजे कोणीतरी गुदगुद गुदगुद्या केल्यासारखं वाटतंय आणि हृदयाची नुसती धडधड धडधड होत आहे. आणि ती इतकी मोठी धडधड होते की ती कानापर्यंत ऐकू जाते. आता ती एकदम एक साईडने दुसरीकडे बघते, म्हणजेच या साईडला बघायला जाते तर तिथे अर्णव नसतो. अर्णव नसल्याने ती त्याची झोपण्याची जागा आहे त्याच्यावर प्रेमाने हात फिरवत असते. आणि मग तिला पुन्हा आठवतं कसा अर्णव तिच्यावरती अवलंबून असतो. आणि जेव्हा ते उरणमध्ये अडकले होते तेव्हाही तेव्हाही अर्णव हा ईश्वरीच्या खांद्यावर मुंबईला येईपर्यंत झोपतो हे आठवतं. नंतर मग ईश्वरी विचार करते की अर्णव सर नाही, मला आज वेड लागला आहे आणि त्याचं कारण फक्त तुम्ही आहात. तेवढ्यातच अर्णव रूममध्ये येतो. तो रूममध्ये आल्याबरोबर ईश्वरी लांबूनच त्याला बघते आणि मग मुद्दामच केस सावरण्याचे नाटक करू लागते. आता ईश्वरी बघते आणि म्हणते की अर्णव सर अजूनही कामामध्येच बिझी आहेत. तेव्हा ईश्वरी उठून अर्णवकडे तडक येते आणि म्हणते की अर्णव सर हे काय करताय तुम्ही, म्हणजे म्हणजे आतापर्यंत तुम्ही होतात पण आता म्हणजे काम करणार आहात का तुम्ही आता? अर्णव सर सोडून द्या ना हे काम, किती रात्र झाली आहे. तेव्हा मग अर्णव म्हणतो की मिस इंदोर हे बघ, माझं काही महत्त्वाचं काम आहे ते मला करावंच लागणार आहे. तेव्हा मग ईश्वरी म्हणते की नो अर्णव सर, तुम्हाला कळत नाही, तुम्ही इतक्या रात्री नुसतं हे लॅपटॉप वगैरे बघाल तर तुमचे डोळे खराब होतील ना, तुम्हाला कळत कसं नाही? तो म्हणतो की हो मिस इंदोर ठीक आहे, माझं थोडंसं काम आहे ते मी करेन लवकरच, तू जाऊन झोप. तेव्हा ईश्वरी म्हणते की आवराल ना लवकर, जास्त वेळ हे बघत बसणार नाही ना. तेव्हा तो म्हणतो की नाही मिस इंदोर, don't वरी, जा तू जाऊन झोप, मी थोड्याच वेळात झोपेन. आता ईश्वरी जागेवर जाते.
अर्णवला काहीतरी नमूकडनं मागायचं असतं, म्हणजेच ईश्वरीचे डिटेल्स. ते ईश्वरीचे डिटेल्स आता नम्रताने फोनवरती पाठवलेले असतात, म्हणजे ईश्वरीचे पॅन कार्ड, आधार कार्ड किंवा तिचे के वाय सीचे डॉक्युमेंट्स, हे सगळं सगळं आता अर्णवने मागवलेलं असतं तेव्हा नम्रताकडून. आणि मग नम्रताने ते सगळे पाठवते मोबाईलवर आणि ईश्वरी झोपायला जात असतात. तेवढ्यातच अर्णव जोरात व्हॉट असं ओरडतो. ईश्वरी दचकून उभी राहते आणि म्हणते की अर्णव सर काय झालं? तेव्हा तो म्हणतो की नो नो मिस इंदोर, काहीच नाही, तू झोप झोप, तू आरामात झोप, गुड नाईट मिस इंदोर. तेव्हा ईश्वरी पण गुड नाईट असं बोलते. मनातच अर्णव आता विचार करतो की ईश्वरीचा उद्या म्हणजेच दोन दिवसांनी बर्थडे आहे आणि मला हे माहीतच नव्हतं, मिस इंदोरची डेट ऑफ बर्थ मला माहीतच नव्हती आणि बरं झालं मी नम्रताकडून आज हे डिटेल्स मागवून घेतले, नाहीतर मिस इंदोरचा आज बर्थडे आहे हे मला समजलेच नसते. आता तो विचार करतो की मिस इंदोरचा हा लग्नानंतरचा पहिला बर्थडे आहे, तो अगदी स्पेशल झाला पाहिजे आणि बरं झालं आत्ताच मला काहीतरी प्लॅनिंग करायला वेळ मिळेल. फायनली मला मिस इंदोरची डेट ऑफ बर्थ समजली. आता मी विचार करतो पुढे काय करायचं ते. अर्णव आता खूप एक्सायटेड असतो ईश्वरीच्या वाढदिवसासाठी. तेव्हा पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत ईश्वरी ही खूप खुश असते आणि ती तिने आता एक गोष्ट ठरवलेली असते, ते म्हणजे की अर्णव सरांना मी माझ्या वाढदिवसाच्या दिवशीच माझ्या मनातलं जे प्रेम आहे ते व्यक्त करणार आहे. अर्णव सरांना मी सांगणार की माझा त्यांच्यावर आता खूप जीव आहे, मी त्यांच्यावर खूप प्रेम करते. हे सगळं मी आता अर्णव सरांना माझ्या बर्थडेच्या दिवशीच सांगून टाकणार. ईश्वरीचं हे सगळं आता फायनल झालेलं असतं. तर अर्णव पण ईश्वरीसाठी सगळं काही प्लॅनिंग करत असतो. तो आता ईश्वरीसाठी एक ड्रेस डिझाईन करत असतो आणि विचार करतो की मिस इंदोर तुझा परवा वाढदिवस आहे, तर त्याच्यासाठी मी तुझ्यासाठी हे सरप्राईज बर्थडे प्लॅनिंग करतोय आणि त्यासाठी मी स्वतः आतापर्यंत इतका स्पेशल ड्रेस कोणीच बनवला नसेल तसा स्पेशल ड्रेस मी तुझ्यासाठी डिझाईन करत आहे. सात्विक फॅशनचा आत्तापर्यंतचा एकदम बेस्ट कलेक्शन आणि ते फक्त अर्णव तुझ्यासाठी बनवतोय. मिस इंदोर तू ते घालायचे आहेस बर्थडेच्या दिवशी आणि तुझ्यासाठी ते सरप्राईज असणार आहे असं अर्णव आता स्वतःच विचार करत असतो. आणि म्हणूनच अर्णवने आता ठरवलेलं असतं काही झालं तरी ईश्वरीचा बर्थडे अगदी दणक्यातच करायचा आहे. मात्र इथे त्यांचे दुश्मन वेगळाच विचार करत असतात. राकेश म्हणतो की त्यांचं हे सरप्राईजचं जे काही प्लॅनिंग आहे ना ते प्लॅनिंग उधळून लावलं पाहिजे, त्यांचा डाव झालाच नाही पाहिजे. त्यावेळेला मग आता असं काहीतरी करूया, ती बर्थडेचे पार बर्थडेची पार्टी ही उद्ध्वस्त झाली पाहिजे.
प्रॉब्लेम आला पाहिजे. त्यावेळेला लावण्याला तो म्हणतो की काहीतरी करायला लागेल, काहीतरी विचार करावा लागेल बरं का. तेव्हा मग लावण्य म्हणते की डोंट वरी, अजिबात काळजी करू नका जावई बापू, यावेळेला माझं सगळं प्लॅनिंग करून झालेलं आहे आणि मी जे प्लॅनिंग केलंय त्यामुळे इतका मोठा बॉम्ब फुटणार आहे ना की या सगळ्या बड्डेची पूर्णपणे वाट लागून जाणार आहे आणि इतका मोठा प्रॉब्लेम होणार आहे या सगळ्यामुळे, म्हणजे मी जो विचार केलाय त्यामुळे की अर्णव हा स्वतः ईश्वरीचा हात धरून तिला घराबाहेर काढून टाकेल. असं ऐकल्यावर वल्लरीचं बोलणं लावण्य आणि राकेश दोघेही कन्फ्युजच असतात. आता नेमकं लावण्या आणि राकेश हे प्लॅनिंग ऐकल्यानंतर पुढे कसं करणार आहेत? ईश्वरीचा वाढदिवस स्पेशल होणार की पुन्हा काहीतरी नवीन विघ्न येणार? पाहणं रंजक.